तुम्हाला माहीत आहे का माता पार्वती आणि भगवान शिव यांनी कुठे लग्न केले होते? मुख्य म्हणजे त्यांच्या लग्नाच्या वेळी चालू असलेला हवन हा आज सुद्धा तसाच धगधगता चालू आहे. तर कुठे आहे हे स्थान, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवपौराणिक कथेनुसार माता पार्वतीने कठोर तपश्चर्या करून भगवान शिवांना आपल्या पतीच्या रूपात प्राप्त केले होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे चांगला व इच्छित जीवनसाथी मिळतो असे म्हणतात. तसे पाहता महादेव आणि माता पार्वती यांच्या भेटीबाबत अनेक कथा प्रचलित आहेत, पण कोणत्या ठिकाणी त्यांनी सप्तपदी पूर्ण केली होती हे क्वचितच लोकांना माहीत असेल. चला जाणून घेऊया या विवाह स्थळाबद्दल. पवित्र त्रियुगी नारायण मंदिर उत्तराखंडच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यात आहे. असे म्हणतात की इथेच महादेव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. मंदिराच्या बाहेरील सभामंडपातील हवनकुंडात अग्नी सतत धगधगत असतो. मंदिराच्या पुजाऱ्यांच्या मते ही तीच अग्नी आहे ज्याभोवती शिवपार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणजेच त्यांनी 7 फेरे घेतले होते. हिमालयाच्या पायथ्याशी 2000 मीटर उंचीवर ज्या मंदिरात भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता तो परिसर आता विवाहस्थळ म्हणून उदयास येत आहे. येथे दरवर्षी 200हून अधिक विवाह आयोजित होतात. 3 युगांपासून येथील अग्निकुंड अखंड प्रज्वलित असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या मंदिराचे नाव त्रियुगी नारायण असे पडले आहे. असे मानले जाते की या मंदिरात अग्निप्रदक्षिणा केल्याने पती पत्नी जन्मजन्मांतरीचे सहचर होतात. विवाहांचे आयोजन करणारे पंकज गायरोला सांगतात की पूर्वी फक्त आजूबाजूच्या गावातील लोकच येथे विवाह करत, पण येथील व्हिडिओ पाहिल्यानंतर 2015 पासून देश विदेशातील विवाह इच्छुकांची सुद्धा संख्या इथे वाढली आहे. आता अशी स्थिती आहे की इथे विवाहासाठी रांगा लागतात. अजून तारीख मिळणे सुद्धा खूप अवघड झाले आहे. एका दिवसात फक्त 3च विवाह लावण्याची व्यवस्था येथे आहे. येथे शिवपार्वती विवाहात विष्णूंनी माता पार्वतीचा भाऊ म्हणून सर्व विधीमध्ये सहभागी झाले होते, म्हणजेच त्यांनी सर्व विधी पार पाडल्या होत्या. तर ब्रह्मदेव या विवाहासाठी पुजारी होते. विवाह स्थळांसाठी निश्चित केलेल्या जागेला ब्रह्मशिला असे म्हणतात, जी मंदिराच्या बरोबर समोर आहे. या मंदिराच्या महात्म्यांचे वर्णन पुराणात सुद्धा आढळते. लग्नापूर्वी सर्व देवी देवतांनी येथे स्नान केले होते, त्यामुळे येथे 4 जलकुंड आहेत, म्हणजे 4 जलकुंड बनवण्यात आली आहेत. ती रुद्रकुंड, विष्णुकुंड, सरस्वती कुंड आणि ब्रह्मकुंड या नावाने ओळखली जातात. या चारही कुंडातील पाणी कृष्ण सरोवरातून येते, जे इथून वरती 7 किलोमीटर वरती स्थित आहे. पुजाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही अग्नी अनेक युगांपासून तेवत आहे, त्यामुळे हे स्थान अत्यंत पवित्र असे मानले जाते. हा अग्नी सतत चालू ठेवण्यासाठी त्रियुगी नारायण गावातील प्रत्येक कुटुंबाला क्रमवार नंबर लागतो.
इथे येणारे भक्तजन या हवनकुंडात प्रसादाच्या रूपात लाकडांचे दान करतात आणि हवनकुंडातील राख म्हणजेच विभूती आशीर्वाद मानून मस्तकावर लावली जाते. असे मानले जाते की ही विभूती संकटाच्या काळात आपले रक्षण करते. या अद्भुत मंदिराविषयी अशी श्रद्धा आहे की येथे लग्न करणाऱ्या जोडप्यांचे आयुष्य चांगले होते. त्यांच्या वैवाहिक जीवनात कधीच तणाव येत नाही. यासोबतच सुखी वैवाहिक जीवनाचे वरदान सुद्धा मिळते. आजही या मंदिरात शिवपार्वतीच्या विवाहाच्या खुणा आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.